गुंजी सरकारी हायस्कूलमध्ये वन महोत्सव साजरा. गुंजी, तालुका खानापूर येथील सरकारी हायस्कूलमध्ये गुरुवार दिनांक अकरा जून रोजी वन महोत्सव दिनाचं औचित्य साधून वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यावेळी गुंजी अरण्य विभागाच्या वतीने अरण्य वलय विभागाचे अधिकारी राजू पवार तसेच श्रीशैल गंदनकेरी, विनायक बोंबलेकर, लकाप्पा रावळ, महंतेश दौडगौडर, अशोक वाघ, शेख गुडदारी, महेश पाटील, इतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत हायस्कूलच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक एम एन उत्तुरकर होते. प्रास्ताविक व स्वागत क्रीडा शिक्षक जी आर पाऊसकर यांनी केले. यावेळी हायस्कूलच्या आवारात मुख्याध्यापक एम एन उत्तुरकर व सहशिक्षकांच्या वतीनं झाडांची रोप लागवड करण्यात आली. यावेळी हायस्कूलच्या शिक्षिका छाया गवाळकर, S R Patil, S D Kudale, J N Badaskar तसेच सहशिक्षक क्रीडा शिक्षक जी आर पाऊसकर, दीपक जाधव आदींच्या हस्ते रोप लागवड करण्यात आली. यावेळी बोलताना मुख्याध्यापक एम एन उत्तुरकर म्हणाले की प्रत्येकानं एकतरी झाड लावून ते जोपासलं पाहिजे, तर निसर्ग टिकेल. जर झाडांची संख्या दिवसेंदिवस कमी होत गेली तर निसर्ग राहणार नाही, पावसाचे प्रमाण कमी होईल, माणूस निसर्गाला मुकेल. तेव्हा प्रत्येकानं एकतरी झाड लावून ते जपावे, मोठं करावे व निसर्गाचा समतोल सांभाळा, असे आवाहन केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार क्रीडा शिक्षक जी आर पाऊसकर यांनी मानले.